पहूर पेठ येथील काळ्या डोहात पाच महिलांसह ट्रॅक्टर पलटी. सुदैवाने जीवितहानी नाही, सर्व महिला सुखरूप. पहूर पेठ येथील जागृत देवस्थान म्हणून परिचित असलेल्या श्री केवडेश्वर महादेव मंदिरालगत असलेल्या काळ्या डोहात आज सकाळी दहा वाजेच्या सुमारास ट्रॅक्टर पलटी होऊन काळ्या डोहात पडले. काळ्या डोहात ट्रॅक्टर पलटी होऊन झालेल्या या अपघातात पहूर पेठ येथील समाधान गोंधनखेडे व शुभम गोंधनखेडे तसेच गावकऱ्यांच्या मदतीने यावेळी तात्काळ बचाव करण्यात आला. दरम्यान गावकऱ्यांनी त्वरित प्रसंगावधान राखून मदतकार्य केल्याने कुठलेही अनुचित प्रकार घडला नाही. सर्व पाचही महिला सुखरूप परतल्या आहेत. गावकऱ्यांचे वेळीच मदतकार्य मिळाले नसते तर आमचे प्राण वाचले नसते, असे भावूक मत यावेळी महिलांनी मांडले. Shri Ravindra Lathe, R L news, Pahur, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव.